कार्यक्रमाची सगळी बांधणी दोन भिंतींमध्ये झाली. त्यामुळे पहिला कार्यक्रम करताना आम्हाला एवढं टेन्शन होतं की आपण आपल्या भिंतींना कार्यक्रम आवडलाय, लोकांना किती आवडतोय माहिती नाहीये.
<laughs>
त्यामुळे एकचाही कलाकार काम करत नसतो, त्याकडनं कोणीतरी ते करून घेत असतं.
करून घेत.
हा एक भाग आहे.
बरोबर.
आपल्याला गाण्याचे तीन मेजर डिव्हिजन करून ऐकता येतात. एक गाण्याची चाल, एक गाण्याचे शब्द आणि एक चालीच्या व्यतिरिक्त वाजलेलं सगळे आवाज.
हं.
आम्ही जेव्हा हाताने पत्रिका करायचो, आता पत्रिका आपण ॲपवर करतो, त्यावेळेला आम्ही बाबांसाठी रोज आठ आठ नऊ नऊ पत्रिका मी आणि माझा धाकटा भाऊ करून ठेवायचो.
राईट.
आणि ह्या हिशोबाने मी चाळीस हजाराहून जास्ती पत्रिका बघितलेल्या.
नमस्कार, MahaMTB गप्पांमध्ये सगळ्यांचं स्वागत. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवाळीच्या निमित्तानं आज आपण ज्याच्याशी गप्पा मारणार आहोत तो खरं तर एक सराफ आहे, ज्याचा कुटुंबाचा पारंपरिक व्यवसाय म्हणजे सराफ. पण हाच सराफ आता सुरांकडे वळलाय. त्याला सुरांनी गवसणी घातली आहे आणि आता तो पूर्णपणे सुरांची सफर करतोय. असा आपल्या सगळ्यांचा लाडका संगीत संयोजक आणि हार्मोनियम वादक, महाराष्ट्राचा लाडका हार्मोनियम वादक AdityaOak. आदित्य, तुझं MahaMTB गप्पांमध्ये मनापासून स्वागत आहे.
Thank you, thank you Trupti, आज इथे बोलवल्याबद्दल MahaMTB गप्पांमध्ये. आणि खरंच खूप आनंद झालाय आणि माझ्यातर्फे सर्व रसिकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
AdityaOak म्हणजे जादूची पेटी, AdityaOak म्हणजे हार्मोनियम वादक.
हम्म. हम्म.
असं असताना लोकांना माहीत नसलेली वेगळी ओळख म्हणजे AdityaOak हा एक जेमॉलॉजिस्ट आहे.
हम्म. हम्म.
तर नक्की ही बॅकग्राऊंड काय आहे?
<laughs> म्हणजे आता आता तू हा जो विषय सुरू केलायस बोलायला, ह्याच्याबद्दल मी पण विसरलेलो, इतकी खरी जुनी गोष्ट आहे. परंतु मुळात अशी आहे की माझ्या आजीने एकोणीसशे पंचावन्न साली सराफीचा व्यवसाय सुरू केला दादरमध्ये, आणि त्याच्यानंतर तो एकोणीसशे नव्वद साली माझ्या आईने टेक ओव्हर केला.
बर. अच्छा, बर.
कारण का अभ्यासातली एकंदर आमची प्रगती बघता अशीच जर प्रगती सुरू राहिली तर मग एकंदरच पुढे काय करतील मुलं अशी त्या माऊलीला बिचाऱ्या आमच्या शंका आल्यानंतर, आणि आईचा आजीचा व्यवसाय अतिशय सेटल्ड होता, त्यामुळे ती म्हणाली की मी हा व्यवसाय मुलांसाठी पुढे कंटिन्यू करेन.
ओ. अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि ऑब्व्हियसली मला पण तशी आवड होती, त्यामुळे एकोणीसशे त्र्याण्णव साली माझी दहावी झाल्यानंतर मी आईला फुल टाइम ज्वेलरी बिझनेसमध्ये जॉईन केलं.
बर. बर.
आणि एकोणीसशे त्र्याण्णव पासून ते दोन हजार सात पर्यंत मी अगदी काय म्हणतो सकाळी दहा ते एक आणि संध्याकाळी चार ते नऊ अशा थाटामध्ये पूर्ण आमची सराफी पेढी चालवली.
हा. अच्छा.
आणि त्याचमध्ये त्याला अनुषंगाने जे शिक्षण लागतं, जेमॉलॉजी, डायमंडॉलॉजी, त्याच्यानंतर मग एक फेलोशिप असते इंडियन जेमॉलॉजिस्टची, हे सगळं शिक्षण माझं भारतात आणि परदेशात त्या निमित्ताने झालं.
बर. बर. ओके.
असा आमचा परंपरागत व्यवसाय, आणि जो व्यवसाय आजही माझा भाऊ सांभाळतोय.
बर.
आता मी त्या व्यवसायात सक्रिय नाहीये, पण अजूनही तो चालू आहे.
अच्छा. बर.
म्हणजे आता आमची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत सराफी पेढीला.
क्या बात है.
मग एक सराफ हे जेव्हा तुझ्या मागे मोठी पदवी होती, तर हे असताना अचानक सुरांकडे वळणं आणि त्याच्यामध्ये हार्मोनियम सारख्या वाद्यांकडे वळणं, तर हा ट्विस्ट कसा आला?
हम्म. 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 मला तुझ्या डोळ्यात कळतंय म्हणजे काय नक्की तुला म्हणायचंय ते. सगळं चांगलं चाललेलं असताना हे धंदे कुठे करायचे वाटलंय, असं नाहीये. पण ऍक्च्युली मुळात काय आहे की आमच्या घरी संगीताचंही वातावरण तेवढंच जुनं आहे. माझे खापर पणजोबा, पणजोबा, माझी आजी हे सगळेजण पेटीवादक होते. माझे बाबा उत्तम पेटीवादक आहेत, संशोधक आहेत, हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि आमच्या घरी गोविंदराव पटवर्धनांचं सुद्धा येणं जाणं माझ्या लहानपणापासून होतं, म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून.
बर.
त्यामुळे पेटीवादन हे आमच्या घरचा एक अविभाज्य घटक आहे. की सराफी करायची हे मी नंतर ठरवलं, पण मी पेटी कधी वाजवायला लागलो हे मला आठवत नाहीये.
अच्छा.
त्यामुळे काय सराफी सुरू असताना सुद्धा शनिवार रविवारी जमतील तेवढे कार्यक्रम करा हा माझा काय म्हणतो मोटो होताच.
बर.
आणि मग त्याच्यासाठी आईच्या शिव्याही खायचो, कारण का शनिवार रविवारच दुकानात गर्दी भयंकर <laughs> आणि तेव्हाच नेमका मी बाहेर गेलेलो, असं सगळं असायचं.
ओके.
परंतु झालं असं की पंधरा सोळा वर्ष ह्या व्यवसायात काम करून झाल्यानंतर ना शेवटी काय तो एक आपल्यात एक काय म्हणतो कलाकाराचा किडा असतो ना, असं आपण म्हणूया, तो खूपच म्हणजे असं बेचैन करायला लागला मला.
अगदी. <laughs>
आणि समोर मला असं जाणवायला लागलं की नाही आपल्याला म्हणजे हे सगळं छान आहे, हा व्यवसाय आहे कुटुंबाचा, आणि माझा भाऊ पण मला जॉईन झाला होता, त्यामुळे व्यवसायाची काळजी नव्हती.
बर. बर.
परंतु म्हटलं आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आणि एक प्रत्येक असं काय म्हणतो एक तात्कालिक कारण लागतं युद्ध सुरू व्हायला, म्हणजे राजकीय कारण खूप असतात पण एक तात्कालिक कारण लागतं की नाही.
अच्छा. बरोबर. बरोबर. अगदी.
तसं त्याच वेळेला नेमकं सोन्याच्या व्यवसायामध्ये थोडीशी मंदी आली होती.
अच्छा.
म्हणजे व्यवसाय म्हटलं की काहीतरी खालीवर चालूच असतं, काही विशेष काही नाही.
वर तर चालूच असतं.
ती मंदी आली होती आणि त्याचा बरोबर मी फायदा उचलला. मग मी आईला सांगायला सुरुवात केली की आई हे बघ आता भाऊ आनंद पण आलाय, तर आता दोन दोन कुटुंबांचं घर याच्यावर कसं आपलं चालेल, त्यापेक्षा मी एक ट्राय मारतो आणि मी एक म्युझिकमध्ये करिअर फुल टाईम होतं का असं प्रयत्न करतो.
अच्छा. बरोबर.
आणि अर्थात घरच्यांचा त्या वेळेला अजिबात सपोर्ट नव्हता. आईनी सांगितलं की हा मुलगा आता आपला फुकट जाणार आहे. बरं तेव्हा माझं लग्न झालं होतं, मला मुलगी झाली होती, हे सगळं होत असताना आता ह्याला काय हे धंदे काय म्हणतो सुचतायत असं वाटत असताना आईने सांगितलं ठीक आहे तुला एक वर्ष देते, एक वर्ष मी तुला भरपगारी नोकरीवर ठेवणार, म्हणजे सुट्टी, भरपगारी सुट्टी.
<laughs> सुचतायत. बरं.
एका वर्षात जर तू मला एवढेच पैसे कमवून दाखवलेस तर तू हे करिअर करू शकतोस, नाही तर करिअर करू शकत नाहीस.
बरं. बरं. अच्छा, म्हणजे हे अल्टिमेटम होता.
अल्टिमेटम होता हा.
बर.
आणि मग मला ते त्यावेळेला काय झालं ना, ती एक बेल वाजते ना डोक्यात, तशी ती बेल वाजली आणि म्हटलं की बाबा पेटी फक्त वाजवून आपल्याला माहिती नाही एवढे ज्या प्रकारचं अर्थार्जन होत होतं तसं होईल की नाही.
बर.
त्यावेळेला मी असं ठरवलं की आपण साऊंड इंजिनिअरिंग करूया, कारण का सबऑर्डिनेट शिक्षण त्याच्याबरोबर काहीतरी झालं पाहिजे.
ओके. हं.
आणि बऱ्याच वेळेला कार्यक्रम वाजवताना असं होतं की काहीतरी शिट्ट्या वाजतायत, काहीतरी आवाज येत आहेत, मनासारखं काही, अरे हे नक्की काय होतं. आणि तेव्हाच माझी आपले यशराजचे अतिशय मोठे साऊंड इंजिनियर विजय दयाळ ह्याची ओळख झाली.
बर.
आणि मग मी विजयला विचारलं की अरे विजय मला हे शिकायचं तर काय करता येईल, तर मग विजयनी मला दमन सूद सरांचा रेफरन्स दिला. आणि मी ज्या क्षणी आईला सांगितलं की मी ज्वेलरी बंद करणार आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी मी साऊंड इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतली.
ओ, क्या बात है. म्हणजे एक दरवाजा बंद झाला आणि दुसरा उघडला.
दुसरा ताबडतोब उघडला आणि त्याचा मला माझ्या करिअरमध्ये खूप मोठा फायदा झाला. कारण जेव्हा दोन हजार दहा मध्ये बालगंधर्व चित्रपटाचं काम सुरू झालं तेव्हा हा केलेला साऊंड इंजिनिअरिंगचा अभ्यास त्यावेळेला खूप कामाला आला.
अच्छा.
त्यामुळे काय म्हणतो, एका नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखं झालं ते.
बरोबर.
आणि वर्षाच्या शेवटी मी तेवढे पैसे मिळवून दाखवले.
<laughs> म्हणजे काकूंना कुठेतरी एक विश्वास वाटला की चला आदित्य आपल्या शब्दाला खरा ठरलेला आहे.
हा, एकदम शंभर टक्के, नाहीतर तिने सोडलंच नसतं मला बाहेर.
<laughs> मग आता आता बोलता बोलता तू पटकन बालगंधर्वचा विषय काढलास, तर बालगंधर्व हा चित्रपट तुला कसा मिळाला आणि त्याच्या दरम्यान काय काय तांत्रिकरित्या तू विचार करत होतास?
हम्म.
कारण बालगंधर्व हा मराठी इंडस्ट्रीमधला गाजलेला आहे संगीतासाठी स्पेसिफिकली, तर त्याची त्याचा अनुभव कसा होता आणि तो एक्झॅक्टली तू कशा पद्धतीनं त्याच्यावरती पूर्ण विचार केलास?
गाजलेला चित्रपट, बरोबर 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 आहे. मुळात काय आहे की नाट्यसंगीताशी माझी ओळख ही माझ्या खूप लहानपणापासून गोविंदरावांमुळे झाली. त्यामुळे गोविंदराव, मी अगदीच दहा बारा वर्षाचा असताना गोविंदराव मला ते संगीत नाटकं जेव्हा वाजवायचे तेव्हा हात धरून नाटक बघायला घेऊन जायचे. म्हणजे गोविंदराव पीठात म्हणतो जिथे आपण ऑर्गन वादक असतो तिकडे उजव्या बाजूला खाली बसून मी नाटकं गोविंदरावांच्या बाजूला शंभर दीडशे नाटकं बघितलेली आहेत.
बरं. हम्म, हम्म. बरोबर. क्या बात है.
त्यामुळे मला बऱ्यापैकी संगीत नाटकांची नाटकं पाठ आहेत, नाटकातली गाणी पाठ आहेत. नंतर मी स्वतः ऑर्गन वाजवायला लागल्यानंतर मी पण संगीत नाटकं वाजवायला लागलो.
बर.
आणि मला अगदी तारीख आठवते की तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा या दिवशी कौशल इनामदारचा मला फोन आला की सध्या तू काय करतोयस? म्हटलं असं काय असं विशेष करत नाही असं.
बर.
तो म्हणाला मग आता एक काम कर, आता काहीच करू नकोस आणि पुढचं एक वर्ष तू माझ्याबरोबर असणार आहेस. मग काय करायचंय?
बर.
तो म्हणाला आपल्याला बालगंधर्व चित्रपटाचं संगीत करायचं आहे. मी आता नितीन देसाईंच्या ऑफिसमधनं बाहेर आलोय आणि ह्या चित्रपटासाठी तू मला सहयोगी संगीतकार म्हणून हवायस.
अच्छा. बर.
त्यामुळे अशी आमची बालगंधर्वाची यात्रा चोवीस ऑगस्ट दोन हजार दहा पासून सुरू झाली.
सुरू झाली.
आणि त्याच्यानंतर पुढचे अक्षरशः आपण म्हणतो ना प्रसूतीचे नऊ महिने असतात की नाही, तसं नऊ महिने हे संगीताचं काम चालू होतं आणि नऊ महिने संगीताचं काम पूर्ण झालं त्याचं.
क्या बात है. हम्म.
आणि तू म्हणलीस तसं त्याच्यामध्ये तांत्रिक बाबी खूप आहेत. बऱ्याच ठिकाणी मी त्याबद्दल बोललेलो आहे, कारण का जुन्या नवीनचा मेळ असल्यामुळे त्याच्यामुळे कुठची वाद्य वापरायची, कशी वापरायची वाद्य, गायक कसा निवडायचा, ह्या सगळ्या प्रोसेस खूप इंटरेस्टिंग होत्या.
मिळत नाही, बरोबर.
परंतु या सगळ्यांच्या मागे एक तर गोविंदरावांचे आशीर्वाद, मला नाट्यसंगीताची असलेली जाण, जाण म्हणजे झालेली जाण, आणि बालगंधर्वांचा आपण असं म्हणतो की if you choose a divine make sure that divine has already chosen you, या तत्वावर त्यांनीच निवडलेल्या माणसांपैकी आम्ही एक होतो म्हणून तो चित्रपट झाला असं मी सांगेन.
हम्म. बरोबर. एक्झॅक्टली. बरोबर. ह्याच्यामध्ये तू वारंवार एक शब्द वापरलास तो म्हणजे संगीत संयोजक.
हम्म.
तर संगीत दिग्दर्शक, संगीत संयोजक हे शब्द कानावर पडतात, पण संगीत संयोजक नक्की करतो काय?
नेम अरे वा, खूप चांगला प्रश्न आहे हा. म्हणजे बेसिकली तुम्ही नेमकं काय करता, काय तुम्हाला तुम्ही कशाचे पैसे घेता असंच असं विचारल्यासारखं आहे ते, पण अगदी बरोबर आहे तुझा.
<laughs> बरोबर. <laughs>
संगीत संयोजक, संगीत दिग्दर्शक, त्याच्यानंतर आता आताच्या घडीला कम्प्युटराईज संगीत खूप असल्यामुळे आपण कम्प्युटरचा आधार घेऊन संगीत निर्माण करत असल्यामुळे ज्याला आपण म्युझिक प्रोड्युसर म्हणतो, music arrange music arranger, music producer, त्याच्यानंतर म्युझिक प्रोग्रॅमर, ह्या सुद्धा त्याच्यातल्या अजून उपाध्या आलेल्या आहेत.
बरोबर. बर.
मी पटकन सांगतो.
बर.
जी कविता असते त्या कवितेला जो चाल देण्याचं काम करतो तो संगीत दिग्दर्शक.
बर.
त्याच्यानंतर ती चाल तयार झाल्यानंतर त्या चालीचं गाणं करण्याची जबाबदारी घेतो तो संगीत संयोजक. म्हणजे चाली सोडून त्याच्यामध्ये जे म्युझिक वाजतंय ते म्युझिक काय करायचं, ते म्युझिक कुठच्या वाद्यांवर वाजवायचं आणि ते कशा पद्धतीने रेकॉर्ड करून घ्यायचं, हे काम करतो तो संगीत संयोजक.
अच्छा. हम्म. अच्छा. बर.
हे सगळं रेकॉर्ड करतो तो संग म्हणजे रेकॉर्डिस्ट, आपण ज्याला ध्वनिमुद्रक असं म्हणू.
अच्छा. हो, ध्वनिमुद्रण.
आणि त्याच्यानंतर मग म्युझिक प्रोग्रामर जो कम कम्प्युटराईज संगीत ज्याच्यातनं निर्माण करतो.
बरोबर.
म्हणजे आता कसं आहे की मी संगीत संयोजक असेल तर माझ्या हाताखाली एखादा संगीत म्युझिक प्रोग्रामर असू शकतो की मी त्याला गाणं लिहून देईन आणि तो म्युझिक प्रोग्रामर ते गाणं मला कम्प्युटरवरून तयार करून देईल.
बर. हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे संगीत संयोजक ही अशी व्यक्ती असते की ज्या गाण्यांचा आता सा प प प ध प म ग सा प प प ध प ग म प स स स रे स नि ध म the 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 नि प ग सा, हे जे म्युझिक वाटलं की आ गाणं आपल्याला लगेच आठवतं.
अच्छा. हम्म.
तर हे जे म्युझिक आहे हे एस डी बर्मननी कंपोज न करता हे अनिल मोहिलांनी कंपोज केलेलं आहे. सो हे म्युझिक इनिशियल गाणं सोडून ते जे सगळं म्युझिक असतं हे संगीत संयोजक काम करतो.
ओके. अच्छा.
त्यामुळे हा बॅकस्टेजचा असलेला असा काय म्हणतो थोडंसं प्रोफेशन आहे.
बर बर. हम्म.
लोकांना फारसं त्याच्याबद्दल माहिती नाही आणि काय कुठे बोललं जात नाही. आणि दुसरं काय की याच्यामध्ये आर्ट आणि टेक्नॉलॉजी किंवा तांत्रिक बाजू ही तेवढीच स्ट्रॉंग असल्यामुळे ना रसिकांना ते कळायची गरज नाहीये.
स्ट्रॉंग. बरोबर.
म्हणजे तुम्ही चांगलं गाणं ऐका, चांगलं म्युझिक ऐका, ते कोणी केलंय एक संगीतकाराचं नाव होतं, that is fine.
बर.
म्हणजे ह्याच्याबद्दल असंही बोललं जातं की संगीत संयोजकांची नावं होत नाहीत वगैरे, असं काही नाहीये.
बरोबर.
फ्रॅटर्निटीमध्ये आमच्यामध्ये संगीत संयोजकांना खूप आदर दिला जातो आणि ज्यांना माहिती आहे त्यांना बरोबर माहिती असतं की कोण किती पाण्यात आहे आणि कोणी किती काम केलेलं आहे आणि कोण किती ज्येष्ठ आहे.
अच्छा. बरोबर.
त्याच्यामुळे ते बरोबर माहिती असतं. त्यामुळे मी स्वतः या मतांचा असा नाहीये की संगीत संयोजकांना काही फार किंमत वगैरे मिळत नाही.
अच्छा.
व्यवस्थित किंमत आहे, सगळ्यांच्या दृष्टीने उत्तम आदर आहे असं.
बर. मग हे बालगंधर्व जेव्हा तू सुरू केलंस तेव्हा तुमचं हे पूर्ण ही जर्नी सुरू झाली, या जर्नीमध्ये तुला सगळ्यात जास्त अडचण कुठे आली आणि असे काय विनोदी किस्से घडलेत? कारण मी किस्स्यांबद्दल जरी ऐकलं नसतं तरी मी विनोदी घटनां बऱ्याचशा बाहेर कळतात, म्हणजे जे आम्हाला माहिती असतात, तर त्या मला त्या विनोदी घटना ऐकायला आवडतील.
बरोबर आहे, बरोबर. विनोदी घटना म्हणजे मी आता काही बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या कॅमेरासमोर आपण सांगू शकत नाही, परंतु काय होतं ना की तो सगळ्यांसाठी एक खूप जास्ती एनलाइटनिंग असा विषय होता आणि तो इमोशनल विषय होता. सगळ्यात मोठा विनोद असा होता आयुष्यातला की मी आणि कौशल असं म्हणायचो की ही कौशल शिव्या खायची लाईन आहे आपली, ही शिव्या खाय, हे जर फसलं तर आयुष्यात आपण म्युझिक इंडस्ट्रीत काम करू शकत नाही.
<laughs> एक्झॅक्टली.
त्यामुळे बालगंधर्व हा चमत्कार आहे आणि जसं कौशल म्हणतो की चमत्काराची प्रतिकृती होऊ शकत नाही आणि आपण तेच काम करायला निघालोय असं, तर त्याच्यामुळे तो एक हाच म्हणजे आम्ही म्हटलं की जाऊ द्या आता गंधर्वांचा पाया पडूया आणि काम सुरू करूया.
अगदी. हम्म.
त्यामुळे हा मुळातच विनोदाने सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा. <laughs> बर.
आणि नंतर तू म्हणशील तसं मग गायकांच्या ऑडिशन्स वेगवेगळ्या, आम्ही सेहेचाळीस सत्तेचाळीस गायकांच्या ऑडिशन्स घेतल्या, त्याच्यापैकी बालगंधर्व जमेना.
बर.
बरं, नितीन देसाईंनी आम्हाला असा ब्रीफ दिला होता की हे बघ सुबोध करणारे, त्यामुळे सुबोधला आवाज सूट झाला पाहिजे.
बर.
परंतु खूप पुरुषी नको, कारण गंधर्वांचा आवाज पुरुषी नाहीये.
बर.
त्याच्यानंतर <clears throat> तरुण पिढीला पण आवडला पाहिजे, परंतु म्हाताऱ्या लोकांनी पण त्याला शिव्या नाही घातल्या पाहिजेत. हा, त्याच्यानंतर हे बघा, म्हणजे आपल्याला तो असं म्हणजे जुनं रेकॉर्डिंग तर वापरायचं नाहीये, नवीन तर सगळं रेकॉर्डिंग करायचंय.
अच्छा.
म्हणजे मी आणि कौशल्याला हिरण्यकश्यपू स्टँडर्ड म्हणायचो की त्याला कसं वरदान होतं की आत नाही मरण, बाहेर मरण नाही, वर नाही खाली नाही, तर आता असा गायक मिळणार कुठे आम्हाला?
<laughs>
त्यामुळे असे सगळ्या किस्स्यातनं जाऊन, ह्या सगळ्या परिस्थितीतनं जाऊन आम्हाला शेवटी आनंद भाट्यांचा शोध लागला.
बरोबर.
आणि तो जो शोध लागला तेव्हा तो युरेका मुवमेंट आमची तशी झाली.
बर.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात विनोद, विनोद म्हणजे काय माहितीये का ह्याच्यात तृप्ती, मला असं वाटतं ना की उपहासच जास्ती होता.
जास्ती मिळाली.
म्हणजे आम्ही सप्टेंबर महिन्यात खुश झालो किंवा आनंद भाटे मिळाले आपल्याला, पंचतोंड कधी करून द्यायचे नोव्हेंबर, आता दोन महिन्याचा आपल्याकडे अवधी आहे, आता मस्त काय म्हणतो ऐश करून करू.
क्या बात असं म्हणत.
आनंद भाटे म्हटले नाही, मी नोकरी करतो झेन्सारमध्ये, त्यामुळे मला फक्त शनिवार रविवार मोकळे असतात, त्यामुळे पुढच्या दोन महिन्याच्या काला कालावधीमध्ये माझ्याकडे फक्त सहा दिवस मोकळे आहेत असं म्हणाले ते.
<laughs>
हा परत मोठा उपहासात्मक विनोद. त्याच्यामुळे पण आनंदाचं कौतुक आहे, त्यांनी सहा दिवसात सतरा गाणी गायली आहे बालगंधर्वाची, सहा दिवसात सतरा गाणी गायली.
क्या बात है!
त्यामुळे हे असेच म्हणजे आता पडतो की काय, आता पडतो की काय, आता पडतो की काय, अशाच प्रकारच्या विनोदातनं हा चित्रपट आमचा तयार झाला असं मी म्हणेन.
बरोबर. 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 आता अ, बालगंधर्वच्या ह्याच्यातनं AdityaOak एक संगीत संयोजक म्हणून पुढे येत होता, बरोबर?
हम्म.
लोकांना तो माहिती पण झाला होता.
हम्म.
पण हे होत असताना अचानक जादूची पेटी, सत्यजित प्रभू आणि तू मिळून जादूची पेटी जे करताय, जादूच्या पेटीची कॉन्सेप्ट कुठून सुचली?
हम्म.
ती संकल्पना आली आणि तुम्ही दोघं मिळून जादूच्या पेटीचे शोज करून तुम्ही लोक जादूची पेटी म्हणूनच अ, आता पुढे आलात.
हो, मुळात काय आहे की जादूच्या पेटीचा सारखा एक कार्यक्रम माझे वडील सादर करायचे, ज्याचं नाव होतं हार्मोनियम एक रसास्वाद, ज्याच्यामध्ये बाबांनी पेटीची बेसिक इन्फॉर्मेशन जमा केली होती.
बर.
आणि बाबा फुल टाइम डॉक्टर असल्यामुळे ते नोकरी सांभाळून जेवढं नोक कार्यक्रम करतील तेवढे करायचे. आणि त्याच्यानंतर एक दिवस म्हणजे विश्वास बसणार नाही अशी घटना आहे की बाबांच्या बावीस श्रुतींच्या संशोधनाच्या संदर्भात ज्या एका एकतारी वीणेवर अब्दुल करीम खान साहेब गायले आहेत अशी वीणा सांगलीमध्ये उपलब्ध आहे अशी आम्हाला खबर लागली असं आपण म्हणूया. त्यामुळे मी आणि बाबा ती वीणा बघायला किंवा जर शक्य असेल तर ताब्यात घ्यायला आम्ही त्या त्यांच्याकडे जायला जेव्हा निघालो तेव्हा आपण पेठ नाक्याला लेफ्ट टर्न मारला की त्याच्यानंतर दोन्ही बाजूला प्रचंड शेतं लागतात आणि त्याच्यानंतर तिथे ज्वारीची आणि ऊसाची शेतं लागतात.
बर. बर. हम्म. बरोबर.
आणि द्वा ज्वारीचं कणीस जे आहे, तेव्हा माझं साऊंड इंजिनिअरिंग झालं असल्यामुळे ज्वारीचं कणीस आहे ते एकेजीच्या एका मायक्रोफोन सारखं दिसतं किंवा उलट, किंवा ज्वारी किंवा एकेजीचा एक मायक्रोफोन ज्वारीच्या कणसासारखा दिसतो, त्याचा सी थ्री थाउजंड हे नाव, ज्याला इंटरेस्ट असेल त्यांनी ऑनलाईन बघावं.
हम्म. अच्छा. ओके. बर.
ते बघत असताना माझ्या डोक्यात आलं की म्हटलं काय जादू आहे ना, एक कणीस असं दिसतं पण ह्याला केबल लावता येत नाही आपल्याला, असं माझ्या डोक्यात विषय चालू असताना गोविंदरावांची पेटी गाडीत लागलेली होती. त्यावेळेला माझ्या डोक्यात हा जादू आणि ही पेटी असं होऊन एक विषय आला की ही जादूची पेटी आहे म्हटलं.
ओ.
बाबांना म्हटलं, बाबा असा कार्यक्रम करूया का? बाबा म्हणाले कर. ते म्हणाले पण तुझ्याबरोबर कोणीतरी लागेल, कोण करेल? एका क्षणात म्हणजे डोक्यात आलं, मी सत्यजितला विचारतो. सत्यजितला फोन केला, सत्यजित म्हटला करूया.
अच्छा.
आणि आम्ही परत आलो, स्टुडिओत माझ्या बसलो. आता कार्यक्रम करूया, ठीक आहे, इथपर्यंत कार्यक्रम करायचा कसा?
बर.
त्यामुळे आम्ही मग दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाचे एक एक चांगले चांगले चंक्स लिहून काढले की आपल्याला एवढं एवढं करता येईल.
बर. बर.
आणि कार्यक्रमाची सगळी बांधणी दोन भिंतींमध्ये झाली. त्यामुळे पहिला कार्यक्रम करताना आम्हाला एवढं टेन्शन होतं की आपण आपल्या भिंतींना कार्यक्रम आवडलाय, लोकांना किती आवडतोय माहिती नाहीये.
<laughs>
त्यामुळे एकोणतीस एप्रिल दोन हजार चौदा रोजी जादूच्या पेटीचा डोंबिवलीत सावित्रीबाई ह्याच्यात सावित्रीबाई ऑडिटोरियममध्ये जो पहिला प्रयोग झाला, जो हाऊसफुल होता, तो कर सुरू करायच्या वेळेला सत्यजित आणि माझ्यावर जेवढं प्रेशर होतं हे कोणालाच कधीच कळणार नाही, कारण का भिंतींना आवडलेला कार्यक्रम रसिकांना किती आवडतो हे आम्हाला माहिती नव्हतं.
बरोबर. अगदी.
त्यामुळे असा तो काय म्हणतो योगायोगाने तो कार्यक्रम आमचा सुरू झालाय आणि तो समहाऊ असं आहे की तो कार्यक्रम त्याच्याशिवाय मी करू शकत नाही आणि माझ्याशिवाय तो करू शकत नाही. त्यामुळे आमची ही अशी नवरा नवरा किंवा बायको बायको टाईप जोडी आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे आता सांगायला आनंद होतो की दीडशेहून जास्त आमचे प्रयोग झालेले आहेत आणि लोकांनी तो खूप अप्रिशिएट केला आणि अजूनही करतायत.
<laughs> प्रयोग झालेत. बरोबर. क्या बात है. मग परत आता माझा हा प्रश्न की जेमोलॉजिस्ट, सूर सराफ आणि आता ज्योतिषाचार्य, हे तिसरं कुठून आलं आणि हा AdityaOak ज्योतिषाचार्य हे आम्हाला नवीन आहे, हे कधी सुरू झालं आणि ह्याची सुरुवात कशी झाली?
हम्म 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 हां हो, ऍक्च्युली त्याचा मी खूप जास्ती प्रोपोगंडा करत नाही, कारण माझ्या बाबांकडे ॲस्ट्रॉलॉजीचं सगळं जे शिक्षण आहे बाबांच्या लहानपणापासून आमच्या घरी आहे.
बर.
जशी पेटी आहे तसं ॲस्ट्रॉलॉजी आहे. म्हणजे जसं माझ्या घरी मी असं म्हणेन की जेमॉलॉजी आणि म्युझिक हे माझे दोन पॅरलल लाईन्स होत्या, तसे बाबांच्या ॲस्ट्रॉलॉजी आणि म्युझ डॉक्टर की अशा दोन पॅरलल लाईन्स होत्या.
बर. बर.
आणि बाबांचं सगळं शिक्षण लीलाताई परांजपे म्हणून विदुषी होतं त्यांच्याकडे झालं. आणि बाबांना इंटरनॅशनल कंपनीच्या कामामुळे जगभर फिरायची संधी मिळाल्यामुळे इंडियन ॲस्ट्रॉलॉजी, चायनीज ॲस्ट्रॉलॉजी आणि वेस्टर्न ॲस्ट्रॉलॉजी या तिन्हीचा त्यांना अभ्यास करता आला.
क्या बात है.
त्याच्यामुळे मुळातच ज्योतिषशास्त्र म्हटल्यानंतर आपल्याला हा मग मेरा क्या होगा, उद्या काय होणार, हा जो काही एक झोन आहे या झोनच्या पलीकडे ज्योतिषशास्त्र आहे. आणि खरं ज्योतिषशास्त्राचं नाव हे आयुष्यशास्त्र आहे. हे ज्योतिषशास्त्र नाही आहे, आयुष्यशास्त्र आहे.
बर.
आपलं आयुष्य सुखकर कसं व्हावं हे या शास्त्राचं खरा मूळ उद्देश आहे.
अच्छा. अच्छा. बर.
त्याच्यामुळे आता एवढी वर्ष ही सगळी प्रॅक्टिसमध्ये बाबाच करत होते, परंतु प्रकृतीमुळे आता त्यांनी न केल्यामुळे गेली पाच वर्ष मी त्यांच्याकडनं टेक ओव्हर केलेली आहे. परंतु मी पाच वर्ष माझा एक्सपिरियन्स नाही, माझा एक्सपिरियन्स त्याहून खूप जास्ती आहे. बाबा आम्ही जेव्हा हाताने पत्रिका करायचो, आता पत्रिका आपण ॲपवर करतो, त्यावेळेला आम्ही बाबांसाठी रोज आठ आठ नऊ नऊ पत्रिका मी आणि माझा धाकटा भाऊ करून ठेवायचो.
राईट.
आणि ह्या हिशोबाने मी चाळीस हजाराहून जास्ती पत्रिका बघितलेल्या आहेत आजपर्यंत.
क्या बात है.
हा, फक्त काय आहे की हे खूपच
लोकांपर्यंत नाही पोहोचलं.
नाही. आणि दुसरं कसं आहे याच्यामधला एक महत्वाचा भाग की अशी कुठच्या व्यक्तीशी आपण डिस्कस फार करू शकत नाही की ज्याला पत्रिका बघून हा मला जसं डॉक्टरकडे जाऊन आपण असं नाही म्हणत ना की ओळखा बघू मला काय झालंय,
अच्छा. <laughs> बरोबर.
असं आपण नाही म्हणत ना. आपण प्रॉब्लेम सांगतो की मला बाबा माझ्या पोटात दुखतंय, मग डॉक्टर बघेल.
राईट. बर.
जनरली ज्योतिषांकडे गेलो की आपण हा सांगा काय झालंय असं होऊ शकत नाही. If there is no problem there is no answer, simple.
Exactly.
त्याच्यामुळे मग ही जे बाबांच्याकडनं जे मला ज्योतिषशास्त्राचं काय म्हणतो जो जो अभ्यास मिळालेला आहे, हा अभ्यास आपलं आयुष्य सुखकर करण्यासाठी असून त्याचा तसा वापर आपण केला पाहिजे आणि आम्ही करतो, परीक्षा देण्यासाठी करत नाही.
आदित्य हा एक उत्तम सुरांचा जाणकार आहे आणि आदित्य हा एक उत्तम ज्योतिषाचा अभ्यास करणारा अभ्यासक आहे.
हम्म. हम्म.
पण स्वतः आदित्य ओकला आता कशात काम करण्यात रुची आहे आणि ती कशा प्रकारे भविष्यात कुठल्या कुठल्या प्रोजेक्टमधनं आम्हाला पाहायला मिळेल?
वा, हा फारच म्हणतो काय, जसं जादूच्या पेटीत मी म्हणतो की जो प्रश्न कठीण असतात ते चांगले प्रश्न आहेत असं आपण म्हणूया. त्या तत्वावर हा प्रश्न फार चांगला आहे. खरं म्हणजे मी अजून याचा तृप्ती विचार केला नाही आहे खरं म्हणजे at this point of time की जिथे करिअरला तीस एक वर्ष झालेली आहेत आता आणि एक सेटलमेंट होते आपली, काय म्हणतो की रसिकांकडनं खूप प्रेम मिळत असतं, मिळालेलं आहे, आपण रसिकांना भरपूर गोष्टी दिलेल्या असतात आणि हे काही अनएंडिंग प्रोसेस आहे, ही काही संपणारी प्रोसेस नाही आहे.
बर. बर.
त्यामुळे काय आपण म्हणतो की अगदी पंचवीशी पंचवीशी मध्ये जी एक अशी महत्वाकांक्षा असते ना की आपल्याला असं करून करायचंय, तशी आता ऑब्व्हियसली थोडीशी ती टोन डाऊन होते आपल्याला.
बर.
परंतु एक गोष्ट नक्की आहे की असंच काम करायला आवडेल की जेणेकरून असं एकतरी काम आयुष्यातनं होऊन जावं की नंतर लोकांनी असं म्हणावं की बाबा हा यांनी हे याच्याकडनं हे झालं. मी असं म्हणणार नाही की मी हे केलं म्हणून, कारण का कुठचाही कलाकार काम करत नसतो, त्याकडनं कोणीतरी ते करून घेत असतं, हा एक भाग आहे.
झालं. बर. करून घे. बरोबर.
बाकी आपण कसेही असलो तरी सुद्धा नंतर लोकांनी बाबा तो चांगला माणूस होता एवढं एक म्हणावं, इतपत चांगलं काम हातातनं व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि आता नवीन प्रोजेक्टबद्दल जर तू म्हणणार असेल तर कसं काही माझ्या आत्ता काही दृष्टिक्षेपामध्ये असे काही खूप मोठी प्रोजेक्ट्स नाही आहेत, कारण का काय आहे, माझा काम करण्याचा एरिया जो आहे तो खूप स्पेसिफिक आहे.
बर.
मी त्याच्या शक्यतोवर बाहेर जायचा काय म्हणतो प्रयत्नही कधी केला नाही आणि तशी मला कधी गरजही वाटली नाही की शास्त्रीय संगीत, त्याच्यानंतर त्याच्या अनुषंगाने येणारं उपशास्त्रीय संगीत, चित्रपट संगीत आणि मग हार्मोनियम वादक म्हणून वेगवेगळ्या चित्रपटांसाठी केलेलं वादन, हेच काम आतापर्यंत करत राहिलो आणि हेच काम आता याच्या पुढेही करत राहीन असं मला वाटतंय.
बर. बर. आदित्य ओकला स्वतःला आवडणारं एखादं गाणं आणि त्या गाण्याचं, जसं तू आत्ता म्हटलंस की तू सुरांची अरेंजमेंट्स करतो, तसं एखादे सु म्हणजे एखाद्या गाण्याचं सूर मला ऐकायला नक्की आवडेल.
हम्म.
जसं तू आत्ता मगाशी नोटेशन म्हणालास, तसं एखादं मला नोटेशन आदित्यकडनं ऐकायला आवडेल.
काय होतं ना, आपण ना म्हणजे आता संगीत एवढी वर्ष झाल्यानंतर त्याचा अभ्यास झाल्यानंतर एखादी गोष्ट थोडीशी कळायला लागते आणि जेवढी ती कळायला लागते तेवढं कळायला लागतं की आपल्याला काहीच कळायला लागलेलं नाहीये, हे जसं आहे.
<laughs> बरोबर.
त्याच्यामुळे तू असं पटकन म्हणलीस की कुठचं तरी गाणं गाऊन दाखव, तर असं ते आत्ता ह्या पॉइंट ऑफ टाइम आठवत नाही. परंतु प्रत्येक गाणं ऐकण्याची मी एक सांगेन एक छोटीशी प्रोसेस म्युझिशियनसाठी असते जी महत्वाची असते, जी प्रत्येक पटकन रसिकांना लक्षात येत नाही. प्रत्येक म्युझिशियन ज्याला सूर कळतात तो गाणं वेगवेगळ्या पद्धतीने ऐकू शकतो.
अच्छा.
सकाळी जर जर माझं बॉडी क्लॉक मस्त, मी छान आज रेकॉर्डिंगला चाललोय असं, आणि मी जर आता चांदण्याला फिरताना आपण एक उदाहरण घेऊया, मला आता आठवलं म्हणून, <clears throat> तर त्याचं मी ऐकताना मला तेव्हा आशाबाईंच्या आवाजाचं कौतुक वाटेल.
बर. बरोबर.
मग दुपारी जेवण करून झाल्यानंतर मला त्यात गिटार वाजवण्याचं कौतुक वाटेल. मग रात्री जर संध्याकाळी ट्रॅफिक नसेल, असं जर कधी मुंबईत घडणार असलं आणि आपण जर छान घरी परत येत असलो किंवा रविवारचा दिवस असला आणि आपण असं अझ्युम करूया की ट्रॅफिक नाहीये, तर मला मग सुरेश भटांच्या शब्दांचं कौतुक वाटायला लागतं.
हं. <laughs> पहिले कमी ट्रॅफिकमध्ये आलो. बरोबर.
त्याच्यामुळे काय ना, ते गाणं हे आपल्याला एका प्रिझम सारखं किंवा हत्तीसारखं दिसतं.
बरोबर.
कधी त्याची शेपटी आवडते, कधी त्याचं पाय आवडतो, कधी त्याचं तोंड आवडतो.
बरोबर.
त्यामुळे असं पटकन गाऊन देण्यापेक्षा मला कधीतरी असं एखाद्या कुठच्या तरी गाण्याबद्दल बोलायला जास्ती आवडेल की ह्याच्यामध्ये गाणं कसं ऐकावं, ह्याचं गायडेड लिसनिंग कसं करावं. त्याच्यामुळे मग
मग मी आता तुला असं विचारेन की एखादं गाणं किंवा गाणं कसं ऐकावं हे तू रसिकांना सांगावंस असं मला वाटतं.
हम्म वा, खूपच चांगला प्रश्न आहे आणि ह्याच्यावर एक वेगळा पॉडकास्ट होऊ शकतो खरा म्हणजे. परंतु आता to keep it very short, आपल्याला गाण्याचे तीन मेजर डिव्हिजन करून ऐकता येतात. एक गाण्याची चाल, एक गाण्याचे शब्द आणि एक चालीच्या व्यतिरिक्त वाजलेलं सगळे आवाज.
हं. ओ बर.
म्हणजे आपण असं कल्पना करूया की आता इथे गाणं किशोर कुमार किंवा लताबाई किंवा आशाबाई गातच नाहीयेत, तर मागे काय ऐकू येतंय? मग आपल्याला पहिल्यांदा रिदम ऐकू येतो, अगदी बेसिक.
अच्छा. बरोबर.
मग त्याच्यानंतर मागे काहीतरी एक, अरे गाण्याच्या बरोबरच एक पॅरलल लाईन चालली असं आपल्याला वाटायला लागतं, ऐकू येते, ती ऐकू येते.
बर.
मग त्याच्यानंतर अरे बापरे, एक काहीतरी लो फ्रिक्वेन्सी वाजते असं ऐकू येतं.
बर.
त्याच्यानंतर अरे बापरे, एक पर्कशन्स वाजतात असं काहीतरी ऐकू येतं. त्यामुळे हे सगळे एलिमेंट्स मग आपल्याला, आपण जर शांतपणे ऐकायचा प्रयत्न केला तर असं जसं म्हणतात की तुम्हाला जे माहिती नाही ते तुम्हाला दिसत नाही, तसं जे तुम्हाला माहिती नाही ते तुम्हाला ऐकू येत नाही.
हं. बरोबर.
या तत्वावर जर आपण हे ऐकायचा प्रयत्न केला तर आपल्याला गाणं खूप चांगल्या पद्धतीने ऐकू येऊ शकतं.
अच्छा.
त्याच्यामुळे फक्त गाणं नुसतं ओव्हरऑल ऐकण्यापेक्षा थोडंसं डिसेक्शन करावं, शब्द बाजूला काढावेत, चाल बाजूला काढावी आणि मग ह्याच्या व्यतिरिक्त जे मागे वाजतंय तेही ऐकायचा वेगळा प्रयत्न करावा.
अच्छा. बरं, याच्या पलीकडे आणखीन एक की तुझं एखादं फसलेलं गाणं होतं का कधी?
अरे खूप फसले, फसलेली जास्ती आहेत ऍक्च्युली.
<laughs>
चांगली म्हणजे असं जर आपण म्हटलं ना की फसलेल्या गाण्यांचा कार्यक्रम तर व्यवस्थित होऊ शकतो गाण्यांचा कार्यक्रम. पण मी एक चॅलेंजिंग गोष्ट सांगतो केलेली, म्हणजे झालेली हातात ना कौशलच्या आणि माझ्याकडनं एक महत्वाची गोष्ट झाली आणि ती खूप चॅलेंजिंग होती, म्हणजे फसलेली नाहीये ती आणि चांगली गोष्ट आहे.
बरं. हं. अच्छा.
राजा शिव छत्रपती ह्या मालिकेवर नितीन देसाईंनी ठरवलं की आपण चित्रपट करूया आणि मालिकेचं फुटेज वापरूनच त्याने चित्रपट एडिट केला.
बरं. अच्छा.
आणि ते मूळ संगीत चित्रपटांसाठी काही गाणी अजय अतुल यांनी केलेली होती आणि मला वाटतं काही गाणी अशोक पत्कींनी केलेली होती सिरियलसाठी, पण चित्रपटात ती गाणी वापरणं शक्य नव्हतं.
बरं. बरं. हं.
म्हणून जे गाणं जसं सिरियलमध्ये वापरलेलं आहे तेच गाणं, तेच शब्द, तेच रुटीन ते ठेवून कौशलनी त्याची पूर्ण नवीन चाल केली आणि त्याचं आम्ही संपूर्ण नवीन संगीत संयोजन केलं.
हं. बरं. क्या बात है!
अशी आम्ही चार गाणी केली.
Very nice.
आणि नंतर आम्हाला असं लक्षात आलं की इलयराजा सरांनी, नंतर आमच्या असं लक्षात आलं की इलयराजा सरांनी हे राम चित्रपटासाठी आणि नंतर कौशल इनामदार आणि संगीत संयोजक AdityaOak यांनी राजा शिव चित्रपटी आणि राजा शिवछत्रपतीसाठी ही कामगिरी केलेली आहे.
हं.
त्यामुळे असं फसलेलं असं म्हणणार नाही, पण हे काम मात्र चॅलेंजिंग नक्की झालं.
चॅलेंजिंग झालेलं. अच्छा.
आणि फसलेली कामं सांगण्यात इंटरेस्ट नाहीये मला, कारण का मग लोक जाऊन ते ऐकतात म्हणजे, कारण एक माझं प्रचंड फसलेलं काम आहे ते मी सांगणार नाही इकडे, परंतु ज्यांना माहिती आहे त्यांना बरोबर कळेल मी कशाबद्दल आता बोलतोय ते.
<laughs> अच्छा. <laughs> अच्छा.
हा <laughs>
बर. सो आता AdityaOak हा पूर्णपणे सूर सराफी करतो असं मी म्हणू शकते.
हो, अगदीच बरोबर.
आदित्य, एक जेमॉलॉजिस्ट पासून सुरू झालेला हा प्रवास आता एक सुरांपर्यंत येऊन पोचला.
हम्म.
सुरांपासूनचा हा पूर्ण प्रवास आता भविष्याच्या वाटेनेही वाटचाल करतो आहे.
हम्म. हम्म.
दिवाळीच्या निमित्तानं तू आमच्याकडे आलास आणि तू आमच्या पॉडकास्टसाठी वेळ दिलास आणि तुझ्या बरोबर मनमोकळ्या गप्पा मारताना मलाही खूप आनंद आहे. आणि एक पॉडकास्ट हा खूप छान गप्पांमध्ये कन्व्हर्ट होऊ शकतो किंवा गप्पा या गप्पांमध्ये असतात आणि त्या फॉर्मल नाही तर इन्फॉर्मल गप्पा असतात, त्यातून नवीन शिकायला मिळतं, नवीन माहिती मिळते.
बरोबर, खरंय.
असं सगळं असताना तू आम्हाला वेळात वेळ काढून इथे आलास आणि माझ्यासाठी हा पॉडकास्ट केलास आणि गप्पा मारला, यासाठी MahaMTB तर्फे मनापासून धन्यवाद.
हो, thank you, thank you. मला इथे बोलवल्याबद्दल सुद्धा MahaMTBचे अतिशय मनपूर्वक धन्यवाद. मला खूप मजा आली. तृप्ती माझी खूप जुनी मैत्रीण आहे आणि आम्ही खूप वर्षापासून एकत्र वेगवेगळ्या प्रोजेक्टवर काम करत आलो, तर त्यानिमित्ताने तिचीही भेट झाली. आणि सगळ्या रसिकांना माझ्यातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळी म्हणजे आनंद आणि आनंद म्हटलं की सण आले, सण म्हटलं की सूर आले. या सगळ्याचा एक आपण जर संगम केला तर आपल्याकडे सुरांसाठी एकमेव वाद्य असतं आणि ते म्हणजे हार्मोनियम. अनेक काळापासून सुरू असलेलं हे हार्मोनियम वाद्य आता रसिकांपर्यंत आदित्यनी पोहोचवलं. जादूची पेटी करून त्यांनी लोकांना हार्मोनियमचंही महत्त्व आणि हार्मोनियमचे सूर त्यांच्या कानात पसरवले. अशा पद्धतीनं आपण AdityaOak याच्याबरोबर गप्पा मारल्या. तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा, त्यासाठी कमेंट करा आणि MahaMTBला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.